त्या ग्रामीण भागातील गरीब गरजू महिलांना न्याय देण्याचं काम करत असताना त्यांच्यावरती त्यांच्या ऑफिसमध्ये येऊन एक शिरभावी मेटकरीचा एक कार्यकर्ता रवींद्र वाघमारे याने अश्लील शिवीगाई करून त्यांना धमकी देण्याचं काम केलेलं आहे अशा गुन्हेगाराला तात्काळ अटक करावी त्याच्यावरती तात्काळ कडक कारवाई करावी अशा मागणीचं निवेदन संपूर्ण पोलीस फॅमिली संघटनेच्या वतीनं आम्ही पोलीस निरीक्षक सन्मान्य हो विनोदजी घुगे साहेबांना आता दिलेला आहे तरी हा जो कोणी आरोपी आहे त्यास तात्काळ त्याच्या मुसक्याहून हो, त्याच्यावरती अगदी त्याला पटके देत या ठिकाणी पोलीस स्टेशनला आणावं हो, जेणेकरून दुसरी कोणी अशा प्रकारचं गैरवर्तन महिलांसोबत तालुक्यामध्ये करणार नाही अशा प्रकारची मागणी आम्ही संघटनेच्या वतीनं केलेली आहे सन्माननीय सन्माने साहेबांनी याची दखल घेऊन तातुकाय कारवाई का करण्याचे आदेश आ, या ठिकाणी दिलेले आहेत तरी मी पोलीस स्टेशनला आणि संपूर्ण या टीमचं अगदी मनापासून कौतुक करतो की अगदी मायाता यांच्या पाठीशी त्या अगदी ठामपणे ती संपूर्ण टीम उभी राहिली आहे हे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष म्हणून काम करते व पूर्व ग्रामीण संघच्या परिषदेत पर अध्यक्ष अध्यक्ष म्हणून काम करते काल माझ्या ऑफिसमध्ये एका लेडी आली होती तिचा विषय होता की नवरा दारू मला करतोय आणि मॅडम त्याला थोडस बोला मी मिस्टरांना बोलवून घेतले की बाबा तू असं का करतो आहे आहे तर तो असा म्हणतो की तिच्या बायकोला माझ्या ऑफिस मध्ये येऊन कि कुठली मॅडम आहे कसली संघटना आहे असल्या संघटना खूप फायल्या त्या खूप मॅडम अशा त्या मी ती माझं काय करते मी बघूच असं म्हणून त्यानं माझ्या ऑफिस मध्ये आला मला धमकी दिला आणि महिलांना खालच्या दर्जाची वागणूक देतोय तो तो म्हणतोय की किती जरी महिला एकत्र झाल्या तर माझं काय करू शकत नाही त्या महिलांना खालच्या दर्जावर नेणं महिलांचा अपमान करणं महिलांना तुच्छ लेखणं हा कायद्यानं गुन्हा आहे आणि हे मला दाखवून द्यायचं आहे म्हणून मी आज सगळे पूर्ण पोलीस मित्र फॅमिली संघटना एकत्र केलेली आहे माझा असा विषय आहे की मला न्याय मिळवून द्यावा कारण कसा माहिती का संघटना काय आहे हे दाखवून द्यायचंय त्याला तो म्हणतो ना संघटना काय आहे ती माझं काय करणार आहे पोलीस स्टेशनला असं म्हणते की आम्ही सर्वजण एकत्र झालोय तर आम्हाला संघटनेला न्यायच मिळला पाहिजे आणि त्यांना आता उचलून महिलांना बोलल्यावर काय होत आहे त्यांनी त्यांना कायदा शिकावा असं पूर्ण महाराष्ट्र आमची इच्छा आहे आणि महिलांच तर मुख्य असं काम आहे की कोणताही पुरुष इथून पुढे महिलांना खालच्या दर्जाचा ठरवणार नाही म्हणून हा आम्ही सगळ्यांनी इथं थोडक्यात मोर्चाच काढलेला आहे की महिलांना आदर मिळावा सन्मान मिळावा आज महिला सुद्धा घड्यांच्या बरोबरीनं संघटना चालू शकतात त्या काम करू शकतात एक महिना दुसऱ्या महिन्याला मदत करू शकत्या हा दाखवण्याचा एकदा थोडासा आम्ही प्रयत्न केलेला आहे आणि त्या सर्वजण सहभागी झाला त्याबद्दल सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करते आणि मी थांबवतो